की कबूतर हा अत्यंत डेंजरस पक्षी आहे आपल्या मानवी जीवनासाठी. त्याची विष्ठा एकतर लवकर विरघळत नाही पाण्यामध्ये, त्या घाणीची पावडर होते तयार, त्यांच्या पंखामध्ये जे फडफड करत उडतात तेव्हा जी काही धूळ आणि हे सगळं उडते ते अत्यंत दमा करण्यासाठी, म्हणजे आपल्याला दमा होईल अशा पद्धतीचं वातावरण तयार करतात.
बरोबर आहे.
तर कबुतरांचं आपल्या मानवी जीवनामध्ये काही काम नाही आहे. मग माणसांचे मुलं उपाशी मरतात का? तर दररोज साधारणतः महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रामधली संख्या तुम्हाला सांगतो, दरवर्षी 1 लाख मुलं हे केवळ खायला मिळत नाही म्हणून मरतात. हा अहवाल आहे मालन्यूट्रिशननी मरणाऱ्या मुलांचा. मग ज्यांना दयाभावना फार आहे ना, त्यांनी माणसांच्या मुलांना द्या ना तुम्ही अन्न नेऊन.
वाटते. परफेक्ट आहे.
मग काहीतरी आपल्याला जवळपास कोणी दिसतं असं टाकून द्यायचं आणि ते फार पुण्य मिळालं असं समजायचं, मग चुकीचा विचार आहे. त्यामुळे कबुतरं खाणे जे आहेत मुंबईमधले ते बंद झालेच पाहिजे. त्याच्यामध्ये कोणताही आता आहे सध्या महापालिका निवडणुका असल्यामुळे निवडणुकांचा विचार करून त्या लोकांबद्दलचे निर्णय घेतात की हे आपले मतदार आहेत, त्यांच्या भावना दुखवायच्या नाही. म्हणजे परवा तर मी इंटरव्ह्यू पाहिला, मला आश्चर्य वाटलं. तो एक जैन मुनी, हां, तो जैन धर्मच अहिंसेवर आधारित आहे. आता हे तत्त्वज्ञान जैन धर्माचं कुठे? आणि तो जैन मुनी चिडून चिडून सांगत होता की जर आमच्या धर्माच्या विधींवर, आमच्या दयाभावनेवर अशा प्रकारे हल्ला झाला तर आम्ही शस्त्र हातात घेऊ. हां, त्याला खरंच एखादी तलवार भारी अशी छत्रपती शिवाजी महाराजांनी उचलून दाखवा म्हणत आला. काय म्हणजे एवढा विनोदी प्रकार आपल्या इथे वाढलेला आहे.